बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
kudal तालुक्यात नेरूर ठाकूरवाडी येथील जिल्हा परिषद शाळेच्या जागेवर आणि वहिवाटीच्या रस्त्यावर असलेलं 13 वर्षाचं जुनं अतिक्रमण आमदार निलेश राणे यांच्या खंबीर भूमिकेनंतर अखेर हटवण्यात आलं आहे. प्रशासनानं केलेल्या या धडक कारवाईमुळे ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास टाकला असून आमदार निलेश राणे यांच्यासह प्रशासकीय अधिकाऱ्यांचे आभार मानले आहेत. नेरूर ठाकूरवाडी येथील जिल्हा परिषदेच्या मालकीच्या जागेत आणि येण्या जाण्याच्या सार्वजनिक रस्त्यावर महादेव लक्ष्मण ठाकूर आणि सचिन महादेव ठाकूर यांनी अतिक्रमण केलं होतं. 2012 मध्ये शिक्षण विभागानं मोजणी करून हद्द निश्चित केली होती. मात्र ती न जुमानता संबंधितांनी जेसीबीच्या सहाय्यानं खोदकाम करून तिथं नारळाची रोपं लावली होती आणि पत्रा शेडचं बांधकाम केलं होतं. यामुळे वाडीतल्या ग्रामस्थांचा मार्ग बंद होऊन त्यांच्यावर अन्याय होत होता. 4 डिसेंबर 2025ला पुन्हा मोजणी करण्यात आली, परंतु संबंधितांनी त्यास विरोध केला. अखेर शिक्षण विभागानं ही बाब kudal मालवणचे आमदार निलेश राणे यांच्या निदर्शनाला आणून दिली. आमदार राणे यांनी या प्रकरणाचं गांभीर्य ओळखून तात्काळ प्रशासनाला चौकशी करून रीतसर कारवाई करण्याचे आदेश दिले. शिवसेना नेते दत्ता सामंत आणि माजी पंचायत समिती सदस्य संदेश नाईक हे ग्रामस्थांच्या वतीनं या प्रकरणाचा सातत्यानं पाठपुरावा करत होते. प्रशासकीय आदेश मिळताच यंत्रणा कामाला लागली आणि अतिक्रमण हटवण्याची प्रक्रिया पूर्ण झाली. कारवाईच्या वेळी गटविकास अधिकारी प्रफुल्ल वालावलकर यांनी ग्रामस्थांना आश्वस्त केलं की प्रशासन नेहमी सत्याच्या बाजूने उभं राहील. कामाला काही वेळा दिरंगाई होऊ शकते, पण चुकीची बाजू घेतली जाणार नाही. तसंच भविष्यात एखाद्या निधीतून हा रस्ता पक्का करून देण्याचं आश्वासन सुद्धा त्यांनी यावेळी दिलं. अतिक्रमण हटवताना ठाकूरवाडीतल्या ग्रामस्थांनी अभूतपूर्व एकजूट दाखवली. अक्षय शिंदे, जितेंद्र परब, प्रसाद परब, अमेय शिंदे, अंकुश जोशी, गौरव ठाकूर, अक्षय जोशी, रमेश जोशी, मोहन जोशी, काशीनाथ जोशी, सिद्धेश सावंत, राजन नाईक, संकेत वरक, संजय वरक, अमित ठाकूर, गणेश ठाकूर, अमोल ठाकूर, सिद्धेश ठाकूर, विजय ठाकूर, साईश ठाकूर, हर्षद ठाकूर, प्रथमेश ठाकूर, नागेश ठाकूर, सुहास ठाकूर, अजय जोशी, उदय जोशी, मारुती ठाकूर, अमृता शिंदे, अंकिता शिंदे, दीपाली ठाकूर, जान्हवी परब, प्राची परब, संज्योती जोशी, करिश्मा जोशी, नंदिता गव्हाणकर, मीनाक्षी जोशी, रश्मी जोशी, अनामिका ठाकूर, आरती ठाकूर, सुहासिनी नाईक, कल्पना ठाकूर आदी ग्रामस्थांनी रस्ता मोकळा करण्यासाठी स्वतः मेहनत घेऊन सहकार्य केलं.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.